नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण RetirementPlanning म्हणजे काय, त्याच्यासाठी कुठल्या स्टेप ज्या आहेत त्या घेणं गरजेचं आहे आणि गोल सेटिंग कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर आपण आज सगळेच जे आहे ते धावपळीच्या जीवन जगत असतो, ज्याच्यामध्ये नोकरी, व्यवसाय, जबाबदाऱ्या. पण एक दिवस असा येतो की जेव्हा आपली धावपळ जी ती थांबते आणि तो दिवस म्हणजे निवृत्ती. प्रश्न असा आहे की त्या दिवसासाठी आपण तयार आहोत का? कारण निवृत्तीनंतर म्हणजेच रिटायरमेंट नंतर पगार जो आहे तो थांबतो, पण आपला खर्च जो आहे तो थांबत नाही. महागाई वाढते, आरोग्य खर्च वाढतो आणि आपण स्वतंत्रपणे जगायचं असेल तर त्याचे योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की RetirementPlanning गरजेचं आहे का, कोणत्या पायऱ्या त्यामध्ये असाव्यात आणि लहान गुंतवणुकीतून मोठा निधी म्हणजेच कॉर्पस कसा तयार करू शकतो, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात भविष्याच्या सुरक्षिततेच्या प्रवासाला. तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच लक्ष्य ठरवणे, गोल सेटिंग करणे. निवृत्ती नियोजनाची पहिली पायरी ही आपले लक्ष्य स्पष्ट करणे, निवृत्तीनंतर दरमहा किती खर्च अपेक्षित आहे हे ठरवणे आहे. उदाहरणार्थ घर खर्च, औषधोपचार, प्रवास, छंद यासाठी किती निधी लागेल याचा अंदाज घेणं गरजेचं आहे. जर आज तुम्हाला दरमहा 30,000 रुपये खर्च येत असेल आणि महागाई धरून निवृत्तीनंतर हा खर्च 60,000 पर्यंत जाऊ शकतो. म्हणून लक्ष्य ठरवताना महागाईचा म्हणजेच इन्फ्लेशनचा विचार करणे गरजेचं आहे. बचत व गुंतवणूक लवकरात लवकर सुरू करणे. गोल सेटिंग केल्यानंतर पुढची पायरी म्हणजे बचत आणि गुंतवणूक. फक्त बचत पुरेशी नाहीये, कारण महागाईमुळे पैशांचे मूल्य जे आहे ते कमी होत असतं आणि दीर्घकालीन गुंतवणूक करणं गरजेचं आहे. त्या दीर्घकालीन गुंतवणुकीमध्ये खालील पर्याय आहेत. त्यामध्ये पहिला पर्याय म्हणजे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड, जे की सुरक्षित आणि कर सवलतीसह दीर्घकालीन बचत आहे. NPS, जे की नॅशनल पेन्शन स्कीम आहे, निवृत्तीनंतर नियमित पेन्शन मिळवण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. याबरोबरच म्युच्युअल फंड्समध्ये SIP म्हणजेच इक्विटीमध्ये गुंतवणूक करून दीर्घकालीन संपत्ती निर्माण करण्याचा एक राज्य मार्ग म्हणजे म्युच्युअल फंड्समध्ये सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग करणं आहे. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग म्हणजे दरमहा तुम्ही एक ठराविक रक्कम कुठल्याही प्रकारच्या म्युच्युअल फंड्समध्ये, जी की एक डायरेक्ट स्कीम आहे, त्या डायरेक्ट स्कीममध्ये गुंतवताय. यामध्ये इनडायरेक्ट स्कीम, जी की एक रेग्युलर फंड स्कीम आहे, की ज्यामध्ये तुम्ही मिडलमॅनच्या माध्यमातून, तुमच्या एजंटच्या माध्यमातून गुंतवणूक करतायत, परंतु त्या योजनेचा खर्च म्हणजेच इनडायरेक्ट म्युच्युअल फंडचा खर्च जो आहे तो जास्त असतो, ज्याला टेक्निकल भाषेमध्ये इनडायरेक्ट म्युच्युअल फंड्स असे म्हटलं जातं. आणि त्यामध्ये हा एक्सपेन्स रेशो जो आहे तो तुमच्या परताव्याला कमी करण्याचं काम जे 5 ते 20 वर्षाच्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला करताना दिसतो. म्युच्युअल फंड्समध्ये ज्यावेळेस तुम्ही गुंतवणूक करताय ती अगदी किशोरवयांपासनं किंवा तुमच्या पहिल्या नोकरीपासून करणं हे अतिशय महत्त्वाचा रोल आपल्याला प्ले करताना दिसतं. याबरोबरच विमा योजना, ज्यामध्ये जीवन विमा व निवृत्ती योजना ह्या दोन्ही महत्त्वाच्या आहेत, की ज्यामध्ये तुम्ही दरमहा थोडीशी रक्कम जर गुंतवली तर दीर्घकालीन त्यामधनं निधी उपलब्ध होतो. याबरोबरच दीर्घकालीन नियोजन करताना त्यामध्ये आणखीन एक गोष्ट महत्वाची, ती म्हणजे रिस्क मॅनेजमेंट. गुंतवणुकीमध्ये जोखीम असते आणि परंतु तिचं योग्य नियोजन जर केलं तर ती आपल्याला कमी करता येते. तरुण वयामध्ये इक्विटीमध्ये जास्त गुंतवणूक करणं गरजेचं असतं, कारण दीर्घकालीन कालावधीमध्ये बाजारामध्ये चढउतारला ते संतुलित करण्याचा प्रयत्न करते. निवृत्ती जवळ आली की सुरक्षित साधनांमध्ये ते पैसे आपण वळवणे गरजेचं आहे, जसं की फिक्स्ड डिपॉझिट, बॉन्ड्स किंवा सरकारी योजना. विविध साधनांमध्ये गुंतवणूक करून पोर्टफोलिओ जो आहे तो संतुलित ठेवणं गरजेचं आहे, ज्याला आपण टेक्निकल टर्म्समध्ये डायव्हर्सिफिकेशन असं म्हणतो. याबरोबरच सगळ्यात महत्त्वाचा पॅरामीटर म्हणजे आरोग्य विमा, ज्याला आपण HealthInsurance म्हणतो. निवृत्तीनंतर सर्वात मोठा खर्च हा वैद्यकीय खर्च असतो, म्हणूनच योग्य HealthInsurance घेणे अत्यावश्यक आहे आणि वय वाढल्यानंतर प्रीमियम जे आहे ते वाढताना आपल्याला दिसतात. त्यामुळं हा आरोग्य विमा किंवा HealthInsurance जो आहे तो लवकरात लवकर घेणं गरजेचं आहे. कुटुंबासाठी फॅमिली फ्लोटर योजना घेणं गरजेचं आहे. गंभीर आजारासाठी क्रिटिकल इलनेस कव्हर घेणं गरजेचं आहे. आरोग्य विमा म्हणजे निवृत्तीतील आर्थिक सुरक्षिततेचा आधारस्तंभ आहे, त्यामुळे तो लवकरात लवकर घेणं गरजेचं आहे. याबरोबरच नियमित पुनरावलोकन म्हणजेच पिरियडिक रिव्ह्यू करणं सुद्धा गरजेचं आहे. निवृत्ती नियोजन एकदाच करून थांबायचं नसतं, तर त्याबरोबरच तुम्हाला आणखीन त्याचमध्ये दर 2 ते 3 वर्षांनी आपल्या गुंतवणुकीचे रिव्ह्यू करणं गरजेचं आहे, कारण बाजारामध्ये बदल होत असतात, महागाई, वैयक्तिक गरजानुसार आपल्या योजना सुधारित करणं गरजेचं आहे. जर आपले उत्पन्न वाढले असेल तर त्यामध्ये बचत वाढवणं गरजेचं आहे. निवृत्ती जवळ आली की जोखीम कमी करण्यावरती आपण भर देणं गरजेचं आहे. त्यामुळे पिरियडिक रिव्ह्यू जो आहे तो तुमची वास्तवाशी जुळवण्याचं काम करताना दिसतं. जसं की एका व्यक्तीला निवृत्तीनंतर दरमहा ₹30,000 खर्च अपेक्षित असेल तर किमान त्याला 3 ते 4 कोटी रुपयांचा निवृत्ती निधी असणं गरजेचं आहे. म्हणून दरमहा आपण 1,000पासून 10,000 पर्यंतची SIP जो आहे तो आपण करू शकतो आणि त्या माध्यमातून आपल्याला एक मोठा कॉर्पस जो आहे तो तयार होताना आपल्याला दिसतो. यातून एक स्पष्ट होतं की लहान रकमेसुद्धा दीर्घकाळामध्ये मोठा फरक जो आहे तो तयार करू शकते आणि त्यामधनं आपल्याला एक चांगल्या प्रकारचा आउटकम जो आहे तो होताना दिसू शकतो. म्हणजेच काय, तर रिटायरमेंट म्हणजे आपला शेवट नाही, तर एक नवा अध्याय. योग्य नियोजनाने तुमची आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र राहू शकता, आपल्या छंदांचा आनंद घेऊ शकता आणि जीवन जे आहे ते सुरक्षित जीवन जगू शकता. म्हणून आजपासूनच सुरुवात करा, कारण काळ वेळ जो आहे तो थांबत नसतो, पण योग्य नियोजनाने भविष्य जे आहे ते सुरक्षित जे आहे ते करता येतं. याबरोबरच तुम्ही आतापर्यंत म्युच्युअल फंड्समध्ये जर SIP करत असाल आणि त्यामध्ये इनडायरेक्ट स्कीमच्या माध्यमातून तुमचा एक्सपेन्स रेशो जर जास्त असेल तर त्याची पुनरावलोकन, रिव्ह्यू करणं गरजेचं आहे. याबरोबरच जर तुम्ही आर्थिक क्षेत्रामध्ये म्हणजे म्युच्युअल फंड्सच्या SIP मध्ये गेला नसाल तर त्याकरता तुमच्याकरता ट्रेडिंग आणि डीमॅट खात्याची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे आहे ते नक्की नक्की खोलू शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ह्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच निफ्टी ट्रेंड मराठीवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.